लग्न करायचं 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 होतं, किती उशीर लागला त्याला.
हा
एवढ्यामध्ये दोन चार पोरं झाले असते आपल्याला. <laughs> पण जाऊ दे. पण आत्ता आहे ना,
तुम्हीच उशीर केला.
क्या खूब दिखती हो, बडी सुंदर दिखती हो,
काय फिर से कहो, कहते रहो, अच्छा लगता है, जीवन का हर सपना बस अच्छा लगता है.
बडी सुंदर दिखती हो. ए ए ए ऐशी केलं ना,
चला आता उशीर होऊ राहिला, चला.
असे का?
मग इकडं सगळं झालं तर पुढं काय करायचं?
अरे हो, बाकी तर राहायला नकोय ना.
मग
चल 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 चल. ए पण आपण पाय पाय चाललो ग. हं?
मग आता तुम्हाला म्हणले फुलांनी सजवेल गाडी आणा.
अ, त्या हे काय आहे?
हा ते आहे.
हा? त्या हे काय रे बा?
कोण आहे?
हा अगं एकदम
हा
आयला आता मात्र तर बितावली बा.
छोकरा आहे मापायला,
हा कोण?
मापर आहे.
म्हणजे तुम्हाला मुलगा आहे का?
मला नाही का माझ्या बायकोला होता त्या, ती गेली मरून.
तुम्ही दोन पोरं सोरं काहीच नाही.
अगं मग तिचे आहेत ना, माझे थोडेच.
म्हणजे तिला तुमच्यामुळेच झाले ना.
हो
आणि मग
मग आता काय तू
आयला तू म्हातारा लग्न कर, आम्ही एवढे नवतारने आम्हाला पुरी द्यायना कुणी तुला बायको ते सुटली.
हो हा तुमच्यामध्ये राहतो का?
आयला जाऊ तुम्ही. पोरगा आहे का माझा?
पण आपल्या घरात नाही राहत ना?
तू ती काळजी करू नको.
हा मग तेच म्हणते.
आपला रूम सेपरेट राहणार आहे.
हा हा
हा याच्या आईला तिकडंच पाणी घालायला जाऊ आपलं.
हा
नाही ग, हाय ना त्याच्या रूममध्ये आहे ना, तिकडं झाडांना पाणी घालायला जाईल.
हा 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 हा
आणि त्याचं लग्न आहे ना, आपण नंतर आपलं जमलं हो त्याचं लग्न करू आपण.
कवा सरनात गेल्या हां का मी गेल्या?
आम्ही तूही जाऊ नको ना, आम्ही जाती नाही.
हां
तू फक्त बाजूला आम्हाला अडथळा आणू. आजची आमची रात्र कोणती माहिती आहे का?
हो तुम्ही सरकत आम्हाला जाऊ द्या. आत्ताच आमचं आगमन आत्ताच हो राहिलं आमचं.
आयला आता काय बोला बा.
तुम्ही अशा रस्त्यात कशाला उभे राहिले?
हा का?
ए अगं तू अशी नको ना बोलू, माझ्यासारखा आवाज काढ ना.
काय
तू काय म्हणली त्याला?
काय
ए बाजूला सारखा ना, असं नाही म्हणायचं.
मग
ए बाजूला वय रे,
अरे पण आमचं काय, तू आला लग्न लावून.
आम्ही आता ऐकून आलोय आणि तिकडं चाललोय, तू थोडं बाजूला वय.
हां हां असं आहे का?
अहो सरकत तुम्ही बाजूला, रस्ता द्या ना.
हां बाजूला वय.
बरं बरं.
हां
चला.
ए आपल्याला आहे ना,
हो या अशा अडथळे आले ना तर मी राहणार नाही बरं का तुमच्यापाशी.
काय म्हणले
ते तुमचं पोरग पाहिलं का?
त्याच्या ह्याच्या लग्नात मी नाच ते ते जाऊ दे.
चला.
बरं का ग, आता आपलं लग्न झाले, आपल्याला आता हाणामारी करायची.
हा हम्म. हाणामारी
काय म्हणते त्याला?
हनीमून.
हा हा चाल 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 लवकर, नको उशीर.
हो इथं कुठं इथं कुठं हनीमून?
मग कुठे?
म्हणजे तुम्ही तर बाहेर नेणार होते ना मला हनीमूनला.
अगं आता बाहेरून घरात गेलो, घरातून त्यांच्या दारानं आपण बाहेर जाणार आहे. बाहेर कुठं
पण चांगली फुलांनी सजवेल खोली आहे का?
म्हणजे काय मग अशी चांगली सुचवली बीबीच्या तेलानी.
आहे ना? हा
काय म्हणली?
फुलांनी सजवेल आहे का रूम?
काय
रूम आपली
रूम? माय रूम चांगली सुचवली का? चाल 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 चाल. तेरे मेरे बीच में कैसा है बंधन.
अनजाना तेरे मेरे बीच में कैसा है ये बंधन अनजाना.
अगं आता इकडे ये ना. आता एक काम करायचं, या मंडळात सोडणार. हां पहिल्या मंडळात सोडणार.
लय गरम होऊ राहिलो.
अगं गरम होतंय, गरम आणि नरम. पहिलं गरम.
फॅन लावा ना, फॅन लावा ना.
हा फॅन लावायचाच आहे फक्त. पहिलं खुल्लं कर, हे वाक हे हे काढून टाक.
हम्म. अहो थांबा ना.
थांब ना ग, मला झोप येते का पाहून.
अहो इथं कशाला झोपता, इकडं झोपा.
तसं नाही, पहिलं मांडीवर झोपणं खूप गरजेचं असतं. आणि अरे हो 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 हो.
हे सोडा ना माझं.
का ग
बापरे काय गरम हो राहिलं.
झालं तुझं न माझं लगीन ग. याच्यानंतर आहे ना समजा बघीन मी ग. मा अगं जे आहे काय आहे नाही ते
काय काय बघीन? हा हा
ऐक ना.
आता ऐका ना, मला लय झोप येऊ राहिली. झोप येते.
आत्ता
एक तर रात्री किती जागरण झालं पाहिलं ना. हा तुम्ही एक तर ना एवढे नाचत होते ना का तुम्ही थांबायलाच तयार नाही.
तू माझं अजूनही हालत आहे ग.
ते डी जे आला आणि तुम्ही तो एवढा नागिन डान्स केला तर तुम्ही माय बहिणीन ते किती हसत होत्या तुम्हाला. म्हण दाजी थांबूच नाही राहिले.
म्हणावा अगं दाजीच आत्ता काय पाहत्या, संध्याकाळी पा.
त्याच्यामुळं मला इतकी बरं तुम्ही नाचले तर नाचले, मला घेऊन नाचले.
हं. ए मी कुठं नाचलो ग?
अहो नाचले नाही हो, नाचले तुम्ही आणि मला घेऊन नाचले ना, मला किती दमावलं तुम्ही.
हं? नाचले. हम्म, तुला माहिती आहे का?
बरं मला सोडा, मला झोपू द्या आता.
हे तू काय कोणत्या बंदीखान्यात आहे काय? या पठ्ठ्याच्या ताब्यात आहे. हा, मग तुला काय सोडू? एक काम कर ना, आता लगीन झालंच. हं? झालं लगीन, इथून पुढचं मीच बघीन, तू दिसती वाघीन. वाघीन दिसती ना? पण एक काम कर बरं बरं का ग?
हम्म.
अय थांब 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 ऐ हा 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 चल, आपल्याला हाणामारी करायची आहे.
हम्म.
चल ना.
हम्म.
हम्म.
अहो ऐका ना,
हम्म.
झोपू का आता मी?
तू येडी केवड्याची, हा झोपायचा टाइम नाही याला काय म्हणते हाणामारी काय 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 म्हणते त्याला?
हनीमून.
हाणून.
अहो मला लई भीती वाटू राहिली.
हा वाघ सामने असताना होय वाघ आहे वाघ, वाघ एवढा मोठा बलाढ्य शूर आणि विरयबी. मी असताना भीती वाटते? हा या भीती, ही भीत, ही भीत, ती भीत, चार भीती असता घराला, एकही भीत ठेवणार नाही.
फोन आला, कोणाचा फोन आला?
हॅलो हॅलो, हां ते आमच्या काबा मिस्त्री सारखं. हां इमल इमल काय लहान म्हणच्या दिवशी हा त्रास चाललाय मला, काय करावं नाही काय करावं, काय माझं डोकंच चालना बा. हनामून करावं का हाणामारी करावं का काय करावं नेमकं मला काय सुचना. बरं का गं, आता हे लाजायचा टाईम राहिला का लाजायचे दिवस राहिले का लाजायचा काहीतरी वर टाईम राहिला का? चल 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 चल. आता दम निघायला जागाच राहिली. हां
अहो मला लई भीती वाटू राहिली.
हां भीती घराला राहते, आपल्याला नाही. चल चल चल.
अहो म्हणजे माझं नुसतं कापरं हो राहिलं, कापरं होतंय असं थरकाप होतंय.
त्याला बरोबर आपण विलाज औषध सगळं काही करू आपल्या आपल्या कामाला.
चल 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 चल. हां बरं, आपल्याला आहे ना
अहो सोडा ना, सोडा ना, आता हात काढा ना.
हं? हे लग्न सोडायसाठी नाही केलं, आता कम्प्लेट फक्त झोपायसाठी केलं.
अहो थांबा ना,
थांबायचं टाईम, कोणीच नाही.
कोणी येणार नाही ना?
चल
मला कस तरीच होतंय हो.
थोडं खाली सरक असं आणि झोपून घ्यायचं फक्त.
हा ओ लय गरम होतंय ना, गरम होतंय.
हं?
हे
हं?
काय चाललंय माखुलीमध्ये?
काय म्हणला?
हे काय चाललंय तवाला? उठा इकडून. आयला नावतार बरे ठुला बिगर लग्न आला लग्न करून म्हातारपणी वरून माखुलीत ते करते. निघा तुम्ही बाहेर, तिकडे जा कुठे मी.
कुठं भाऊ तुला माहिती आहे का,
तुला एकदा सांगितलं पुढला पाय उचलायला लावू नको, तू निघ आता पाहिला, निघ पाहिला, चल
दाढी करून ये वय त्या आईचा माधर चोती शिका.
पहिले निघा बाहेर, चला
ओ काय आहे?
चला बाहेर,
काय आहे?
काय नाही, तू तू थांब ग, तू अगं
हा अहो तो बाहेर काढू राहिला आपल्याला.
पहिले बाहेर निघा, चला.
हा
काढू दे काढू दे, तू तू चाल.
या आईला तुला पटत काही?
हो काय आहे?
चला बाहेर जा तिकडे तुम्ही,
हा लग्नाची पहिली रात्री ना, हा काय तमाशा आहे?
का रे तू कोण बाहेर काढणार?
तो पर्याय मी, चला निघा इडून.
पोऱ्या पाहतो सगळी किल्ली माझ्या हातात आहे तुझ्या आईला.
हा जाय, तुला काय करायचं कर. तुला एक पटत का म्हातारपण लग्न करून आला पोऱ्या नावतार तसा ठेवलाय मार तू चाललाय मा खोली ते करायला.
हम्म. भाऊ मी गेलतो तुलाच बायको पाहायला, पण आता ते
हा हा का? निघा तुम्ही पहिले, चला
हो मला नका हात लावू.
चला निघा.
ए पोरा तू ऐक ना, विचार कर बर का.
हा चला
चाललो आम्ही, पाहतो बर का.
निघा तुम्ही.
हा बर.
का हो? तुमच्या पोरांनी तर उचकून दिला,
अगं घराच्या बाहेर उसकलं फक्त,
आता काय करायचं आपण?
आपण काहीच नाही करायचं, सगळं आपल्या नावावर आहे, माझ्या नावावर आहे सगळं.
काय उपयोग आहे त्याचा? पहिल्या दिवशी त्याने अशी कटकट केली मेल्याने,
अगं पहिल्या दिवशी केली ना, दुसऱ्या पहिल्या दिवसा दिवस असाच जा लागतो.
आता आयुष्य कसं जाणार माझं?
आता त्याचा मालक मी आहे ना, तुझ्यापेक्षा मी दीड फूट उंच आहे पाय आता, आहे का नाही?
आता पुढं काय करायचं?
तू काळजीच नको करू, चाल.
पण कुठं नेऊ राहिले मला आता?
अगं येऊ फिरून, गावातून येऊ, बागातून येऊ, हॉटेलमधून येऊ आपण, चाल. चायला आपल्याकडे एवढे पैसे असून आपण का आला कोणा त्याच्या आईचं रांगडं, त्याचा विचार नाही करा. चाल. त्यानं उसाकलं नाव होतं ते बऱ्या करता, आपल्याकडे पैशाला काही कमी नाही.
हां
इकडे गरम होत होतं ना, आपण लंडनला जाऊ, हा मस्तपैकी गारव्यामध्ये गार्डनमध्ये चांगल्या जागेमध्ये हनुमान करू. चाल लंडनला जाऊ.
कुठं कुठं? विमानाने?
अगं मग काय पायी पाय जायचं काय, रेल्वेनं ह्या गाड्या नाही.
अहो मी अजून विमानातच बसेल नाही.
आपण दोघं बसू पाय कसा बुर्रकुम पाखरावानी उडून जातो का नाही? जसं का आताच उडालो का ना मी. ए उडालो मी.
हां मला लय मजा येऊ राहिली आता.
आपण विमानातून जर गेलो ना तर सगळे लोक मध्ये विमानातून जाऊन आले.
हा.
त्याला विमानही म्हणता येत नाही, मग ते विमानातून जाऊन आले.